नमस्कार. येणाऱ्या काही दिवसांमध्ये नऊ फेब्रुवारी रविवार रोजी विरारमध्ये विरार रन होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ही रन भव्यदिव्यरित्या साजरा केली जात आहे. मागच्या वर्षीचा या रनचा फुटफॉल होता, जवळपास स्पर्धक मिळून यामध्ये आठ ते नऊ हजार लोकांनी सहभाग दाखवला होता, उत्साह दाखवला होता. कारण ही फक्त रन नाही आहे, तर या ठिकाणी आपल्याला जे विविध विचार आहेत, विविध विषय आहेत त्यावर देखील चर्चा करायला मिळते. झुंबा असू दे, ह्याचं देखील प्रशिक्षण मिळतं आणि ह्या ठिकाणी विविध जे आहेत ते आकर्षक बक्षिसं देखील मिळतात. यंदाच्या वर्षी या ठिकाणी आकर्षण असणार आहे वॉकथॉन, सेल्फी पॉईंट आणि यामध्ये मिळणारी विशेष बक्षिसं. त्याबाबत आपण जाणून घेऊया या संपूर्ण विरार रनचे आयोजक Hardik Raut यांच्याकडून. त्याचबरोबर याच्यामध्ये ज्यांचं आयोजनामध्ये एक मोठा सिंहाचा वाटा आहे त्याच्याबद्दल देखील जाणून घेऊया आणि नेमकं याच्यामध्ये काय असणार आहे हे देखील त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हा, सगळ्यात प्रथम तर मी आपणास माहिती देऊ इच्छितो की विरार रन ही सालाबादप्रमाणे आपल्याला बघायला मिळणार आहे. पण मी ह्याच्यामध्ये कीर्तीच्या आपल्या प्रवक्ता चॅनलवर सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, पण मी यावेळी स्पेशली फक्त तुम्हाला वॉकथॉन जी महिलांसाठी आपण डिझाईन केलेली आहे, महिलांसाठी जी वॉकथॉन आहे त्याची माहिती देतो की साधारणपणे महिलांचा सहभाग हा फन रनमध्ये असतो. विविध प्रकारच्या फन रन या होत असतात, पण यावेळेला फन रनचा एक वेगळा आपण प्रकार करतोय कीर्तिताई.
हो.
तो फन रनचा प्रकार असा आहे की महिलांना पारंपरिक वेशभूषेमध्ये त्यांनी यायचं आहे आणि पारंपरिक वेशभूषा म्हणजे आपली भारतीय नारी साडी, साडीमध्ये त्यांनी यायचं आहे.
हो.
विविधतेने नटलेला असा आपला भारत देश आहे आणि भारत देशातले काश्मीर ते कन्याकुमारी, गुजरात ते आसाम सगळ्या प्रदेशातले लोक आपल्या वसई तालुक्यात राहतात. तर त्या महिलांनी आपल्या इथे येताना त्यांच्या त्यांच्या प्रांताची किंवा त्यांना जी आवडते ती साडी घालून यायचं आहे आणि त्या साडीमध्ये त्यांनी एक किलोमीटर फन रन किंवा वॉकथॉन ही कंप्लीट करायचं आहे. पण ती नुसती कंप्लीट नाही करायचं, त्याच्यामध्ये सामाजिक संदेश द्यायचा आहे. चार सामाजिक संदेश आम्ही त्यांना देतोय, ते तर त्यांनी घ्यायचे आहेत.
अगदी.
पहिला सामाजिक संदेश आहे जो स्त्री भ्रूण हत्या टाळा, निसर्गाचा समतोल पाळा. दुसरा सामाजिक संदेश आहे गो ग्रीन गो क्लीन. तिसरा सामाजिक संदेश आहे से नो टू ड्रग्स. चौथा सामाजिक संदेश आहे से नो टू डिप्रेशन. आणि पाचवा सामाजिक संदेश, सगळ्या ताईमाई अक्का विचार करा आणि तुम्ही बनवून आणा. तर माझी तुम्हाला विनंती आहे, सगळ्यात जास्ती संख्येने महिलांनी इथे यायचं आहे. दहाच्या ग्रुपमध्ये महिलांचा ग्रुप असला पाहिजे. त्यांचं रजिस्ट्रेशन आपण फ्री ठेवलेलं आहे. त्या ग्रुपमध्ये पहिल्या चार ग्रुपना आपण कॅश प्राईज ठेवलं आहे, मेडल ठेवलं आहे, ट्रॉफी ठेवलं आहे. आता त्यानंतरचा तुम्हाला अजून एक सरप्राईज की महिलांसाठी आम्ही इथे सेवन इलेवन स्टोअर आहे.
हो.
आता तुम्ही बघणार बाजूला, तर सेवन इलेवन स्टोअरच्या दारामध्ये एक सेल्फी पॉईंट आहे. सेल्फी पॉईंटच्या जोडीला तिथे फोटो काढायसाठी पण आपले कॅमेरामन किंवा आपला माणूस असेल ज्याच्याकडे तुम्ही तुमचा मोबाईल देऊन तुमचा फोटो काढू शकतात. तो फोटो काढून तुम्ही इंस्टाग्रामला अपलोड करायचा आहे आणि अपलोड करून तो आपल्या विरार रनच्या पेजला टॅग करायचा आहे. ती एक वेगळी स्पर्धा आहे.
अगदी हो.
जे टॅग करणार त्या महिलांना तीन ज्या त्यातल्या चांगल्या फोटोजेनिक आणि मेसेज चांगले असणार त्यांना आपण ठेवलेली आहे होम मिनिस्टरमध्ये जी मिळते ना ती पैठणी.
पैठणी,
त्या तीन महिला लकी विजेत्या महिलांना पैठणी, आणि नुसती पैठणी नाही तर वामन हरी पेठेंची मोत्याची नथ, आणि ती आम्ही देणार. महिला दिनाचा जो आमचा मार्च महिन्यामध्ये कार्यक्रम असणार आहे तो महिला दिनाचा कार्यक्रम अमेय क्लासिक क्लबलाच असणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये त्या तीन लकी विजेत्या महिलांना होम मिनिस्टरप्रमाणे पैठणी आणि मोत्याची नथ आम्ही देणार आहोत. तर माझी सर्व माता भगिनींना विनंती आहे, लवकरात लवकर येऊन रजिस्टर करायचं आहे. पण पुरुषांवर पण काय अन्याय नाही आहे. पुरुषांसाठी टेन के टाइमशिप रन आहे, त्याच्यामध्ये त्यांना आम्ही फिनिशर मेडल, बिब आणि टी शर्ट्स देणार आहोत. तर जास्तीत जास्त पुरुषांनी सुद्धा रजिस्टर करायचं आहे. लहान मुलांसाठी शाळांमध्ये रजिस्ट्रेशन चालू आहे. तर माझी विनंती वसई तालुक्यातील तमाम जनतेला, स्पेशली विरार पश्चिमेतील सर्व माता भगिनींना आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथे यायचं आहे आणि आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आम्हाला सालाबादप्रमाणे सहकार्य करायचं. जी आहे ती फक्त टेन के साठी आहे. महिलांना ऑफलाईन रजिस्ट्रेशनच आहे.
हो.
त्यांनी अमेय क्लासिक क्लबला येऊन वॉकथॉनचं रजिस्ट्रेशन हे करायचं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे फक्त टेन के टाइमची रनसाठीच आहे. ऑफलाईन रजिस्ट्रेशन अमेय क्लासिक क्लबला फॉर्म्स चालू आहेत पाच फेब्रुवारीपर्यंत. तर लवकरात लवकर आपण यायचं आहे आणि आपली नाव नोंदणी करायचं आहे. पुनश्च एकदा माघी गणेश जयंतीच्या सर्वांना बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा नेते क्षितिज ठाकूर, आपले बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजीवजी पाटील, माजी सब माजी सभापती पंकजजी ठाकूर व संपूर्ण बहुजन विकास आघाडी टीमतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्याचबरोबर जर आपल्याला कोणतीही माहिती हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणखी काही नंबर्स दिलेले आहेत, आपण त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि नऊ फेब्रुवारीसाठी पाच फेब्रुवारीपर्यंत जे आहे ते रजिस्ट्रेशन आहेत, त्यामुळे त्वरा करा. धन्यवाद.